पूर्व विदर्भात काँग्रेसला आणखी एक मोठा धक्का बसला आहे. चंद्रपूर जिल्हा काँग्रेसचे माजी अध्यक्ष प्रकाश देवतळे यांनी 29 मार्चला काँग्रेसच्या सदस्यत्वाचा पक्षाध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे राजीनामा दिला आहे. त्यानंतर लगेच त्यांनी राज्याचे वने व सांस्कृतिक मंत्री तथा भाजप नेते सुधीर मुनगंटीवार आणि आमदार बंटी भांगडिया यांच्या उपस्थितीत नागपूर येथे भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. प्रकाश देवतळे हे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जातात. देवतळे हे जवळपास 10 वर्षे काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राहिले. चंद्रपूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुकीत भाजपाशी हातमिळवणी केल्याच्या आरोपानंतर त्यांची जिल्हाध्यक्ष पदावरून तडकाफडकी उचलबांगडी करण्यात आली. तेव्हापासून देवतळे हे पक्षश्रेष्ठी आणि विजय वडेट्टीवार यांच्यावर नाराज होते. विजय वडेट्टीवारांनी आपल्याला लोकसभेची उमेदवारी मिळवून देण्यासाठी प्रयत्न करावे अशी त्यांची अपेक्षा होती. परंतु वडेट्टीवारांनी मुलीचे नाव समोर केल्यानंतर देवतळेचा भ्रमनिरास झाला. लोकसभेचा उमेदवार जाहीर होण्यापूर्वी तेली समाजाच्या विविध संघटनांनी बैठक घेतली होती. या बैठकीत काँग्रेसने तेली समाजाला उमेदवारी द्यावी, अन्यथा वेगळा विचार केला जाईल अशी भूमिका प्रकाश देवतळे यांनी जाहीर केली होती. लोकसभेच्या निवडणुकीचा प्रचार आता सुरू होणार असतानाच प्रकाश देवतळे यांनी तडकाफडकी काँग्रेसला सोडचिठ्ठी दिली. ऐन लोकसभा निवडणुकीत राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांचे कट्टर समर्थक देवतळे यांच्या या निर्णयाने काँग्रेसला धक्का बसला आहे. काँग्रेसला रामराम ठोकल्यानंतर पक्षाच्या अंतर्गत वर्तुळात प्रचंड असंतोष असल्याची बाब समोर आली आहे.